रमेश
नागनाथ जाधव.
हा.
सनी उत्तम निपळुंगे.
सनी निपळुंगे.
निपळुंगे.
भरत मंगलसिंग भोर. किरण सुभाष जाधव.
प्रेम
प्रेम महाले. प्रेम महाले.
प्रेम महाले. करायचं आपलं आपलं काम करायचं, आलं लक्षात? आमचं आम्ही काम करत राहणार. तुमच्या जे काय प्रकार तुम्ही गुन्हा कराल त्याच्याप्रमाणे तुमच्यावर ऍक्शन होईल, आलं लक्षात? घेणे, अटक घेणे, तुमच्यामधले बरेचसे लोक अटक झाले असतील, बरोबर? आमचं रोजचं काम आहे, 10 लोकांना जेलमध्ये टाकायचं, 10 लोक. तुम्ही जर नीट राहिले आम्हाला काही काम करायची गरज पडणार नाही. तुम्ही गुन्हेगारी करत राहावं लागतं, आम्हाला उत्तरं द्यावं लागतं. कुठेही बातमी आमच्या विरोधामध्ये आली, गुन्हेगारी वाढली, आम्ही तुमच्याकडे तुटून पडतो. तुमच्यासाठी बाहेर जिल्ह्यामधले, बाहेर राज्यातले कोणी पोलीस येणार, गुन्हेगार येणार नाही. आम्ही सांगितलं, कारवाई तर होणारच. ठीक आहे. तुझं किती रे बोडके? 29. 29. तुझं 36. मोठा आला की भरपूर. माग हा 39. तुमचा गेला होता का?
मग बऱ्याच वेळा.
मग जेलमध्ये जाणं म्हणजे काही सुखाचं नाही, तुम्हाला माहिती आहे. तुमच्यापेक्षा त्रास तुमच्या घरच्या. रीलमधून गुन्हेगारीच्या तुम्हाला एखादा माणूस दिसतो भाई झाला मोठा, पण मागं हजारो लोक बर्बाद होतात, किती लोकांचे मर्डर होतात, किती लोकांचे एन्काउंटर होत आहे गुन्हेगारीमध्ये, कुणाचं भलं होत नाही. तुम्ही तुमचं ठरवा तुम्हाला काय करायचं.
आज नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमधील फुलेनगर येथे अचानकपणे कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. या एरियामधील सर्व गुन्हेगारांना यावेळेस टार्गेट करण्यात आलं. या परिसरामधील राहणारे सुमारे 80 गुन्हेगारांच्या घरझडत्या घेण्यात आल्या, सर्व त्यांच्या घरी जाण्यात आलं आणि या ठिकाणी आढळून आले, सापडलेले एकूण 42 गुन्हेगारांना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. सर्व ताब्यात घेण्यात आलेल्या 42 गुन्हेगारांना फुलेनगर पोलीस चौकी येथे आणण्यात आलं आणि त्यांची झाडाझडती घेण्यात आली. त्याचबरोबर त्यांचं समुपदेशन देखील करण्यात आलं. या संपूर्ण कारवाईमध्ये परिमंडळ 1 मधील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांचे सर्व डीबी स्टाफ, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे सर्व अधिकारी व अंमलदार हजर होते आणि 42 गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांची खडतरपणे चौकशी करण्यात आलेली आहे. आणि या